पाहायला उलट काय वाटतं येणाऱ्या का काळात पाहिल्यानंतर संस्कृती जपण्याचं काम तुम्ही करता अनेक लोक देखील या स्टेजवरती अं या हो नाही छान वाटत आणि जास्ती करून आनंद काय होतो की महिला वर स्टेजवर येऊन डान्स करतात आणि प्रतिसाद देतात ना ते खूप छान वाटतं आणि नेहमी मला मुंबईकरांचं प्रेम नेहमी मिळतं आणि आजही तुम्ही बघितलं तर महिला वर्ग आपल्या कार्यक्रमाला खूप होते म्हणून छान वाटतं आणि दादांनी जो आज कार्यक्रम महिलांचाच आणि दादांनी आज म्हणजे बोलवलं इथं तर दादांचाही मी आभार मानल आणि नेहमी छान वाटतं कार्यक्रमाच्या वेळेस महिलांना ज्या महिलांना म्हणजे डान्स क्षेत्रात म्हणजे क्षेत्रात जर इंटरेस्ट असेल तर त्यांना काय नाही स्टेज मिळावा उलट चांगलं आहे की ते पुढे जातील आवडल मला नक्कीच कालच्या वर्ध्यामधला जो कार्यक्रम घालला त्यामुळे काय तुमचं आव्हान असेल लोकांना अशा बोलणं घालून कुठेतरी असतील कार्यक्रम खराब होतो मी नेहमी माझी ही गोष्टची खंत आहे प्रत्येक वेळेस मी एवढा छान कार्यक्रम करून बाहेर निघते आणि नेहमी माझ्या बाबतीत असं काहीतरी ट्रोल केलं जातं किंवा काहीतरी नेहमी सांगितलं जातं की असं झालं तसं झालं मोजके काही लोक असतात कार्यक्रमात आज तुम्ही बघतात एवढी गर्दी असते कार्यक्रमात त्यातले काही लोक आपण चांगले म्हणू काही लोक कसे असतात नाही सांगतायत तर थोड्यासाठी तुम्ही आज आम्हाला आम्ही पण आज दादा माझी पूर्ण टीम आहे आम्ही कलाकार आहे आम्ही प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम करतो तर आज आमचं पोटपाणी त्यात आहे तर मी प्लीज रिक्वेस्ट करेल की तुम्ही ह्या गोष्टी ट्रोल करन आणि त्या कार्यक्रमाला सगळा कार्यक्रम छान झाला हे का झालं मला माहीत नाही आमचा जनसेटचा पण प्रॉब्लेम झाला होता आणि वेळ आमचा बराच वेळ म्हणजे पाच मिनिटं तरी कार्यक्रम थोडा थांबला होता पण बाकी सगळं छान झालं मी मस्त छान बोलून वगैरे आमचा कार्यक्रम होऊन मी तिथून निघाले असेल अशा मी कार्यक्रम होतो गौतमी पाटील सर्वांच्या आवडत आहे परंतु गौतमीला कुठेतरी ज्या तेच पोहोचवली जाते किंवा कार्यक्रमला मी फक्त त्या प्रेक्षकांना एकच म्हणेल तुम्ही कार्यक्रमाला येता तुम्ही तुमचं काही एन्जॉय करायला येतात आ, कला बघायला येत असतील तर तुम्ही प्लीज थोडस शांततेत कार्यक्रम पूर्ण बघा तुम्हाला गडबड गोंधळ करायचा असेल तर असं करू नका नाहीतर येऊ नका पण प्लीज सगळ्यांनी म्हणजे कार्यक्रमाला आलेत ना आले तर व्यवस्थित कार्यक्रम पार पाडू द्या असं करू नका नवीन तुझं गाणं चर्चेत आहे सध्या रील मोठ्या प्रमाणात व्हायरल होते लावणीची नऊवारी नऊवारी साडीची आहे ती म्हणजे नऊवारी गाणं आहे ते खूप छान आहे आणि मला आवडतं म्हणजे लावणी हे क्षेत्र तर माझं आवडीचं आहे आणि त्यात मला लावणी करायला मिळाली आणि खूप छान वाटलं ते गाणं करून आणि लोकांचं त्या, त्या म्हणजे लावणीवर भरभरून प्रेम मिळतंय नऊवारीला तर आणि रील पण लोक काढतायत तर खूप छान वाटतंय स्त्री असेल लहान मुलां मुलींवर असतील काय नेमकं संतेश्वर द्यावा असं वाटतं तू देखील कलाकारच काय अजिबात म्हणजे मी जे बघते आता सध्या जे चाललंय हे असं होऊ नये खरंच हे खूप दुर्दैवी आहे की तुम्ही म्हणजे लोकांना हे कसं करायला जमतं मला तर हे म्हणजे एकदम डोक्याच्या बाहेर येते पण प्लीज मी खरंच खरंच मनापासून रिक्वेस्ट करते काही लोकांना ज्यांचा असा काही विचार असेल तर प्लीज ह्या गोष्टी टाळा हे करू नका आज त्यांचे घरातले लोक आहेत आज त्यांना काय फील होत असणारे एक मुलगी मुलीसोबत तुम्ही असे अत्याचार करू नका आणि हे नाही झालं पाहिजे हे थांबवलं पाहिजे आणि ताबडतोब यावर काहीतरी कठोर कारवाई झाली पाहिजे बस माझं एवढंच म्हणणं कठोरवर कठोर कारवाई झाली पाहिजे यावर काळात कुठला चित्रपट हो हो oh, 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 चित्रपट आहेत गाणी आहेत म्हणजे सगळं प्रेक्षक वर्गांना अजून खूप खूप छान छान काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे आणि तुम्ही भरभरून प्रेम असंच देत राहणार आहे हेही मला माहिती आहे हिंदी मध्ये काय पाऊल नाही हिंदी तर नाही अजून मराठी ना, मराठी मराठी